मी कालिदास अनवडे, पत्रकार मित्र. मी येवले शहरामध्ये CCTV जे या विंचूर चौफुली भाग असेल, गंगा दरवाजा भाग असेल, बस स्टॉप एरिया असेल किंवा इतर ठिकाणी जे CCTV शासकीय यंत्रणेने लावलेले आहे, याबद्दल येवला शहर पोलीस स्टेशन असेल किंवा येवला नगरपालिका असेल किंवा अन्य प्रशासन असेल, यांच्याकडे याबाबत विचारणा करणार आहे की सदरील हे CCTV कोणत्या यंत्रणेने बसवले आहे, याचा वॉच कोणाकडे आहे. कारण सदरील हे CCTV नेहमी बंद स्थितीत असल्यामुळे त्यामुळे बरेचदा या ठिकाणी प्रशासनाला देखील ज्या वेगवेगळ्या चोऱ्या होतात त्याकडे प्रशासनाचं उलगडा होण्यास मदत होत नाहीये. तर ती मदत होण्याकरता आपण या सर्व गोष्टीचा विमोड करण्याकरता या यंत्रणेकडं त्याबाबत माहिती अधिकार नियमानुसार आपण त्यांच्याकडं मागणी करून त्याबाबतची संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत.